Kala Darpan News.
हुपरी पोलीस स्टेशनची खाबुकरी पुन्हा एकदा चव्हाट्यावर. 2 दिवसांपूर्वी हुपरी पोलिसांनी हुपरी येथील 925 अतिक्रमण वसाहत येथे धाड टाकून तक्रारदार आणि त्यांच्या मित्रांना तीन पाणी जुगार खेळताना पकडलं होतं. या जुगारात लाखोंचा व्यवहार होता. या जुगार प्रकरणात गुन्हा दाखल न करण्यासाठी आरोपी पोलीस कॉन्स्टेबल संदेश आनंदा शेटे, वय 35, राहणार नरंदे, तालुका हातकणंगले आणि त्यांचा पंटर रणजित आनंदा बिरांजे, वय 38, राहणार पट्टण कोडोली या दोघांनी तक्रारदाराकडे सुरुवातीला 1 लाख रुपयांची लाच मागितली होती. या मागणीमुळे तक्रारदाराने लाचलुचपत विभाग कोल्हापूर येथे तक्रार दाखल केली. लाचलुचपत विभागाने तक्रारीची पडताळणी केली असता पोलीस कॉन्स्टेबल संदेश शेटे याने 1 लाखाची मागणी केल्याचं आणि तडजोडीअंती 70,000 रुपये लाचेची रक्कम पंटर रणजित बिरांजे यांच्याकडे देण्यास सांगितल्याचं निष्पन्न झालं. लाचेची रक्कम स्वीकारण्यास रणजित बिरांजे तयार झाला. त्यानुसार आज शनिवार दिनांक 1 नोव्हेंबर सकाळी लाचलुचपत पथकानं पट्टण कोडोली येथे सापळा रचला. तक्रारदाराकडून 70,000 रुपये लाच स्वीकारताना पंटर रणजित बिरांजे याला लाचलुचपतच्या पथकानं रंगेहात अटक केली. आरोपी पोलीस कॉन्स्टेबल संदेश शेटे आणि पंटर रणजित बिरांजे या दोघांविरुद्ध हुपरी पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर जुगार अड्ड्यावर अद्याप कारवाई का नाही? ज्यावेळी रेड पडली त्यावेळी किती अधिकारी होते? त्यावेळी ही रोख रक्कम सदर जुगार अड्डा मालकाकडून घेतल्याचं बोललं जात आहे. याचीही चौकशी होणं गरजेचं आहे. सदरची लाच पोलीस कॉन्स्टेबल संदेश शेटे याने कोणाच्या सांगण्यावरून मागितली होती? तसेच यातील सर्व आरोपींचे CDR, phone call recording आणि पोलीस स्टेशनमधील CCTV footage आणि स्टेशन डायरी यांची सखोल चौकशी करून सदर गुन्ह्यामधील सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांवर गुन्हे दाखल करणे गरजेचे आहे. या कारवाईमुळे हुपरी पोलीस स्टेशनमध्ये चालू असलेली खाबुरी चव्हाट्यावर आली आहे. हुपरी पोलीस स्टेशनमध्ये खासगी लोकांचा हस्तक्षेप मोठ्या प्रमाणात आहे. हे खासगी लोक पोलीस व्हॅनमध्ये पोलिसांच्या गाडीवर तसेच पोलिसांच्या सरकारी टू व्हीलर गाड्याही पळवत असतात. या खासगी लोकांची चौकशी होणे गरजेचे आहे. तसेच हे पोलीस स्टेशन लाचलुचपत प्रतिबंधक विभाग यांच्या रडारवर आलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.